नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. राजकीय क्षेत्रामधून एक अत्यंत मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे आणि अजितदादा गटाला भाजप मोठा धक्का देण्याच्या तयारीमध्ये आहे. नेमकं काय घडलं आहे, सविस्तरपणे जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला महाराष्ट्रामध्ये मोठा पराभव स्वीकारावा लागला, परंतु त्यानंतर भाजपने काम केलं आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मोठं यश भाजपला मिळालं. राज्यात महायुतीचे 230 जागा निवडून आल्या आणि यामध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला. भाजपला जवळपास 132 जागा मिळाल्या. जवळपास 90चा स्ट्राईक रेट भाजपचा राहिला. 2014च्या मोदी लाटेमध्ये सुद्धा भाजपला एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या आणि त्यामुळे भाजपसाठी अत्यंत मोठं यश मानलं जातंय आणि याच गोष्टीचा फायदा आता भाजप उचलण्याच्या तयारीमध्ये आहे. पुढील काही महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे आणि त्या निवडणुकामध्ये भाजप स्वबळावरती लढण्याची तयारी करतंय. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला जे यश मिळालं त्यामध्ये आरएसएसचा मोठा वाटा आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये सुद्धा आरएसएस भाजपला मदत करण्याच्या तयारीमध्ये आहे. यासाठीच एक अत्यंत महत्वाची बैठक भाईंदरमध्ये पार पडली. या बैठकीला भाजपच्या तसेच आरएसएसच्या वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. स्वतः देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा या बैठकीला हजर होते आणि या बैठकीमध्ये स्वबळाचा नारा दिला गेला. याआधीच गृहमंत्री अमित शहानी 2029च्या निवडणुकीबद्दल भाष्य केलेलं आहे. 2029ची निवडणूक भाजप स्वबळावर लढेल असं त्यांनी आधीच घोषित केलं आहे. या गोष्टीची चाचपणी आता भाजप येणाऱ्या निवडणुकामध्ये घेणार आहे. परंतु दुसरीकडे मात्र शिंदे गटाला आणि अजितदादा गटाला धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण ते जर स्वबळावर लढले तर त्यांना पराभवाला सामोरं जावं लागेल. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमच्या या बाबतीत काय मत आहे, कमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.